नमस्कार, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसहा वाजले त्या. आले मी किचनमध्ये. पहिल्यांदा किचन कटा सगळा स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता भांडी रात्रीच घासून ठेवलेली आहे ती. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आता पहिल्यांदा भाज्या करून घेते. कोबी घेतला मुलांच्या डब्यासाठी, डब्याला कोबी करते आणि वांग्याची पातळ भाजी. चला चिरून घेते दोन्ही पण. तर आता इथं माझी कोबीची भाजी करून झाली. थोडंसं तिखट टाकले चवीपुरतं, मिठाची पण चव लागत नाही त्यामुळे थोडं तिखट टाकले. आणि आता वांग्याची भाजी टाकली. आता वांग्याची भाजी शिजते. चला आता कणिक मळून घेते. सात वाजले ते. कणिक मळून घेतले आता. आता चपात्या करून घेते.
आणि इकडं बाटली
आणि इकडं पोरं पण आवरून आंघोळ करून आली ती. आता जेवण करायला बसले ती.
नको नको देऊ बापे, ते तिकडून आण इकडे पुसायला. हा. बर. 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 बघते सगळ्याला भरते. आण इकडं बघ. आणखी पुसू दे सर तिकडे द्यायची. बर.
इथं आता वांग्याची भाजी पण शिजली चांगली. आता शेंगदाण्याचं कूट टाकते. चपात्या करून झाल्या सगळ्या आणि स्वयंपाक करून झालाय आता. आता इथे ह्यांना जेवायला ताट केले आणि काय रात्री मोदक खाल्लं नव्हतं त्यामुळे आता वाढले ताटाला. चला थंडा नेऊन जेवायला देते. सकाळचे अकरा वाजले त्या आणि आता घरचं सगळं काम झाले, जेवण झाले, भांडे घासून झाले, ती फरशी पुसून घेतली सगळी. आता कळशी भरून घेतली. चला आता माळावर जायचे आज टमाटा बांधायला. आता माळावर आलोय टमाट्यापाशी आणि एकदा टमाटा बांधलाय. परत परत हे बारकं बारकं जे फटं होतं ते आता मोठं झालेत आणि असं बाहेर पडले. तर आता चालताना करताना ह्यातनं फवारताना मोडते तर फटंही, त्यामुळे आता ही बांधून घ्यायचा टमाटा. सगळ्या ओळींना तसंच झाले. चला आता घेऊ बांधून. पावसाच्या आधी काय होईल तेवढं होईल. दुपारनं बरोबर पाऊस येतेच.
दुपारच्या दोन वाजले ते आणि सकाळी आम्ही एक एक स्पेशल पाती धरल्या होत्या वेगवेगळ्या. आता त्या पातीची एक एक बाजू बांधून झाली आणि इथं आत्यानं ही अर्धी होती ती पात धरली. आणि इकडं आता आम्ही दोघींनी आणखी एक तुकडा होता बारका इथनं हासोडापासून ते धरलाय. आता एवढं दोन्ही पण अर्धा अर्धा लावून मग ते पलीकडे राहिलेले अर्ध्या अर्ध्या पाती पूर्ण करायच्या. एका बाजून बांधले त्या पातींना आणि एका बाजून राहिले. तीन वाजले ते पलीकडे आम्ही दोघींनी धरलेली अर्धी पात आणि आत्याची पात पण लागली. आता राहिले ते ही आमच्या दोघींच्या पाती. हे पण इकडल्या पलीकडल्या बाजूने सगळे बांधली आणि इकडल्या बाजूचे पण एक दोन तीन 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 साडेतीन आकारावर पाती आले ते पण सुतळी संपली आणि आत्या घरी गेले ते सुतळी आणायला आणि जेवण आणायला. आणि वातावरण बघा भरपूर आभाळ आले. आता इथं टमाट्यामध्ये पण टमाट्यातलं तणनाशक फवारले कारण एकदा खुरपून पण भरपूर गवत आले. आणि ह्या इथं मध्ये दोन पाती राहिल्या त्या खुरपायच्या, ते फवारायच्या. आता आत्या येईपर्यंत ह्या पातीचं गवत तर काढते. एक चार पाच काट्या गवत काढून झालं. आता आत्यानं आणले जेवण. चला आता जेवण करू आणि जेवण करून परत मग टमाटा बांधायला लागू. अजून हात सगळं टमाटर हिरवं झाले ते. इथं मोटर चालू आहे. आता आधी इथं हात धुवून घेते स्वच्छ. जेवण झाले, आता जेवण करून परत पातीला लागले. आता ह्या अलीकडल्या बाजून बांधायचं टमाटा. पावणे सहा वाजले ते आणि आज दिवस उगवलेला पण दिसला नाही आणि आता दिवस मावळायला गेलाय तरी पण सूर्य काय मावळायला पण दिसेना. आणि सकाळच्या धरलेल्या पाती दोन्ही बाजूला लागून आता इकडं दुसरी पात धरली आणि ही पात पण एका बाजूने आणली. आता लांबपर्यंत आली, वरून इथपर्यंत आली. आता फक्त हे पात एका बाजूने लागायला सहा आकणं राहिली ती. चला अजून थोड्या वेळ बांधू आणि मग सुट्टी करू. सहा वाजले बरोबर आणि सुट्टी केली. आता बास केला, आता टमाटा बांधायचा. आता गुरं घेऊ आणि गुरं घेऊन घरी जाऊ.
गोरं घरी आणली. आता गुरांना पाणी पाजते आधी सगळ्या आणि मगच बांधते दावणीला. गोरं पाणी दावून सगळे दावणीला बांधली इकडं आणि गायला तिकडं बांधली. तर आता वासरं सोडून गायची धार काढून घेते. आता कालवड सोडले प्यायला. गुरांचं बघून आता मी किचनमध्ये आली. आल्या आल्या पहिल्यांदा देवासमोर दिवा लावला. चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. तर इथं भोपळा चिरून घेतला आहे मी, मोकळा करायचा आहे भोपळा आणि लसूण सोलून घेतला आहे. आज आम्ही तिघी जेवायला आहे. मामांसाठी तिखटाच्या चकुले केले ते आणि भाऊजी आणि ह्यांनी काय आज घरी नाही ते जेवायला, त्यामुळं तिघींपुरतीच भाजी बनवायची. चला आता करून घेते भोपळ्याची भाजी.